पुरवठा निरीक्षक या पदासाठीचं हॉल तिकीट प्रसिद्ध झालेलं आहे. ते हॉल तिकीट तुम्हाला कसं डाउनलोड करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॉल तिकीट डाउनलोड करताना तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर तुम्ही इथं पाहिलं तर उजव्या बाजूला तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता हा रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड जरी तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी सुद्धा आपण पाहणार आहोत तुम्ही कसा मिळवू शकता. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी एक ऑप्शन दिसेल. तिथे क्लिक केल्यानंतर सिम्पली तुमचं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड होऊन जाणार आहे. आता यामध्ये पाहिलं तर महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट जे डाउनलोड करण्यासाठी कधीपासून अवेलेबल आहे तर एकवीस दोन दोन हजार चोवीस म्हणजेच आजपासून तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. आणि तुम्हाला शेवटची तारीख जी आहे ती हॉल तिकीट डाउनलोड करण्याची एकोणतीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंतच तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघितला की लगेच तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे त्यावेळेस हे आपण व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हे जे पेज आहे म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर इथं दिलेलं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला कळेल की कशामुळे तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, कारण की जे आहे ते तुमचं सर्व्हर लोड असेल, त्यामुळे थोडासा गॅप घेऊन त्यानंतर तुम्ही अजून एकदा ट्राय करू शकता. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होईल. यानंतर तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जर नसेल तर ते सुद्धा इथं दिलेलं आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जो आहे तुमच्या ईमेलवर तुम्हाला आलेला असेल किंवा इथे रिसीटसुद्धा करू शकता. यानंतर तुमची जी बर्थ डेट आहे तेच तुमचा पासवर्ड असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं तर पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ तुम्ही इथं टाकले तर तुमचं लॉग इन होऊन जाईल. जर तेही रिजेक्ट झालं तिथे सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे तुमच्याबरोबर जो आहे तो D D M M Y Y या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. अदर ज्या डिटेल्स आहेत ते इथं दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तमध्ये कमेंट करू शकता. मी ते प्रश्न आहे तो प्रॉब्लेम आहे सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि तुमच्या मित्रांनी वगैरे कोणी नातेवाईकांनी जर पुरवठा निरीक्षक या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.